नमस्कार, आज आपण करत आहोत बटाट्याचा पराठा, जे लहान मुलांना खूप आवडतील. तर आता आपण बघणार आहोत बटाटा पराठा करण्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी घेतलेले आहेत 2 बटाटे स्वच्छ धुवून साल काढून आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मळून घेतलेलं आहे. जसं तुम्ही चपातीसाठी मळता सेम तसंच मळलेलं पीठ. इथे घेतलेलं आहे पनीर, कुस्करून पनीर 100 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे मी कुस्करून, आणि कोथिंबीर बारीक चिरलेली, बारीक चिरलेला कांदा, तिखट हे खूप ऑप्शनल आहे, माझ्या बाळाला एवढं तिखट चालतं म्हणून मी घेतलेलं आहे. हळद, चवीनुसार मीठ आणि जिरेपूड, एक लिंबू. सर्वप्रथम मी इथे गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. तर आता आपण हे बटाटे शिजवून घेऊया. 2 बटाट्यासाठी मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि हे बटाटे 2 शिट्टीमध्ये शिजून जातील. तर बघूया आपण आपले बटाटे शिजलेत की नाही. बटाटे छान शिजलेले आहे. आपण याला एक वेगळ्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता हे बटाटे आपण कुस्करून घेऊया. आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता मी हे बटाटे छान कुस्करून घेतलेले आहे. आता मी हे बटाटे छान कुस्करून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपण टाकूया पनीर, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, तिखट, मीठ आणि हळद आणि लिंबू पिळताना त्याचे बिया काढून घ्या. हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्या. चला तर आता आपण पराठा बनवायला घेऊ. त्यासाठी मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. तो छान पीठ लावून थोडंसं मी लाटून घेते. आता आपण ह्याच्यामध्ये बटाटा आणि पनीरचं केलेलं सारण भरून घेऊया. अशा पद्धतीने हे सारण छान भरून घ्या.
बघू शकता मी आता हा गोळा बनवून घेतलेला आहे. आता हाताने मी हा गोळ्यामधला जे सारण आहे ते छान पसरवून घेतलेलं आहे आणि आता आपण ही बटाटा पराठा लाटून घेऊया. अगदी अलगद लाट आहे. तुम्ही बघू शकता मी हा पराठा छान लाटून घेतलेला आहे. पराठा आपण आता भाजून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर तवा ठेवलाय आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुपाच्या जागी तेलही घेऊ शकता. आता आपण हा पराठा पलटून घेऊया. पराठा एका साईडने छान भाजलेला आहे. अजून थोडंसं आपण त्याच्यावर तूप घेऊया. पनीर घातल्यामुळे आपला पराठा छान मऊ होतो आणि मुलांच्या पोटातही जातो.
कुठे माझं ऐकलंच ना?
तुम्ही बघू शकता आपला पराठा छान फुगतोय.
आता ते सगळं संपव, मग मग बोलव मग बोलायचं नाही माझ्यासोबत.
पराठा सर्व बाजूने छान भाजून घ्या.
आता आपण हा पराठा एका प्लेटमध्ये सर्व करूया. पराठा तयार आहे. मुलांसाठी पौष्टिक आणि चमचमीत टेस्टी असा बटाटा पराठा रेडी आहे. Thank you. आमच्या चॅनलला लाईक करा.